भगवत कृपा जागृत आहे. आपण सर्व मिळून भगवंतांनी बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशानुसार आज दिनांक 11/10/2025 रोज शनिवारला येरली या गावामध्ये इंदिरानगर या ठिकाणी खोजागिरीचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. या खोजागिरीच्या कार्यक्रमामध्ये आणि या भगवत भक्तीच्या चर्चा सत्रामध्ये स्वयं सृष्टीचे विधाता, बुद्धीचे विधाता, सर्व शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझ्या प्रणाम. तसं आम्हा सगळ्याचे सद्गुरू, मानव धर्माचे प्रणेते, आम्हाला एक परमेश्वर दाखवणारे असे आमचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझ्या प्रणाम. तसंच बाबांच्या खांद्याला खांदा लावून आम्हा सेवकांना मार्गदर्शन करणारी आईची ममता मातोश्री वाराणसी आई ठोकरीकर आई उपस्थित आहे ना, माझ्या प्रणाम. तसेच आजच्या या भगवत भक्तीच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर शाखा मोहाडी अंतर्गत आदरणीय सन्माननीय तुमसर परिसरातील मार्गदर्शक यादवरावजी लांजेवार साहेब आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक सन्माननीय आदरणीय आमचे मोठे बंधू रामेश्वर भाऊ जोगी यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. तसेच थोड्या वेळाच्या अगोदर इथून बोलून गेलेले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सहसचिव सन्माननीय आदरणीय प्रदीपजी चौधरी साहेब यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. तसेच या मंचकावर प्रामुख्याने परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक सन्माननीय आदरणीय नरहरी साहेब, गट नंबर 9 नागपूर, सन्माननीय आदरणीय कीर्तिवानजी जिप्पटे साहेब, गट नंबर 8 नागपूर, तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक सन्माननीय आदरणीय शरद दादा हिरामनजी लांजेवार, गट नंबर 9, तसेच या मंचकावर उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक शेंडे साहेब आंधळगाव, तसेच मंच मोठा आहे आणि या समोर बसलेले बाबांचे सेवक सेविका, बालसेवक बालसेविका या सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक आणि या चर्चासत्राच्या सूत्रसंचालन सन्माननीय आदरणीय घनश्यामदादा सहारे, तसेच कन्याभाऊ मेश्राम, तसेच या जिल्हा परिषद क्षेत्रातली सन्माननीय आदरणीय जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच महोदय, या गावातले पोलीस पाटील, या वार्डातले मेंबर, या धुनची आवाज जिथपर्यंत जात आहे त्या सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. बाबांनी दिलेले आजची चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, सेवकाकडून आलेले नवीन अनुभव या विषयावर सुरुवात झालेली आहे. आम्ही या मार्गात दुःखाशी जुळला, सहजासहज कोणी या मार्गात आला नाही. या मार्गात प्रत्येक परिवारात शारीरिक, आर्थिक, मानसिक, सामाजिक दुःखानं ग्रसलेला मानव या बाबाच्या चरणी आला. आणि आम्ही ज्यावेळेस पहिल्या दिवशी त्या मार्गदर्शकाकडे गेला, दुनिया करती है मनमानी, लाख करे चतुराई, कर्म की गति नहीं टली रे मेरे भाई, दुख के कारण दर दर ठोकर खाते हैं और 84 योनि घूमकर मेरे महान त्यागी बाबा जुमदेव जी के पास आते. उनकी कृपा जो सेवक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम से चलता है, उन्होंने पाई है. आमचे बाबा कसे होते? कानात कुंडल नाही, गळ्यात माळ नाही, डोक्यावर जटा नाही, भगवे कपडे नाही, साधी राहणी, उच्च विचार, असे आमचे महान त्यागी बाबा जुमदेवजी होते. आणि या मार्गात जो सेवक प्रवेश करतो त्या सेवकाला काहीही माहीत नाही राहत. त्याला फक्त त्याला कोणी जागवणारा एक व्यक्ती त्याच्या परिवारातला, त्याच्या गावातला, त्याच्या मित्रमंडळी त्याला जागवतो की बाबा रे, तुझ्या परिवारात एवढे दुःख आहे आणि तू या मार्गात प्रवेश कर. आणि तो सेवक त्या सेवका, त्या अनेकवाल्याला, जो दुःखी सेवक राहते त्याला घेऊन त्या मार्गदर्शकाकडे जाते आणि मार्गदर्शक सांगते की हा मरण्याचा मार्ग आहे, या मार्गात मरावा लागते आणि आम्ही दुःखी राहतो, होच म्हणतो. पण मी माझ्या मार्गदर्शकाकडे दोन वेळा गेलो, मला वापस पाठवलं, तू दारू पिते म्हणे. कारण की माझ्या मार्गदर्शकाला माझा व्यवहार, मी किती दारुड्या होतो ते माहीत होतं. कारण की मोहनजी भोंगाडे माझे मावशी सासरं माझ्या घरच्या समोर राहत होते आणि ते तिथे येत होते. तर मला दोन वेळ वापस पाठवलं, मला एक जमातदार घेऊन जावं लागलं. तर मी माझ्या सासऱ्याला फोन केलं आणि माझे सासरे आले. तेव्हा माझ्या मार्गदर्शक मला कार्य देण्याच्या अगोदर म्हणतात की या मार्गात मरावं लागते. आम्हाला सेवकांना ती मार्गदर्शन करताना फक्त तो सेवक त्याच्या परिवारामध्ये दुःख आहे, त्याच्या परिवारामध्ये जो मोह माया अहंकाराच्या मायाजाल पसरलेला आहे, कारण की हा मोह माया अहंकार ज्यावेळेस तो आईच्या पोटातून जन्म तो मुलगा घेतो, मुलगी घेतो, तेव्हाच तो परमेश्वर हे चारही गुण त्याच्यामध्ये टाकून देतो. कारण की त्याच्यामध्ये मोहमाया राहणार नाही तर तो आपल्या आईला ओळखणार नाही किंवा त्याची आई वडील त्याच्यासाठी करणार नाही. अगर हा मोहमाया नाही राहिला असता तर माझ्या माझ्या केला नसता. तर त्यावेळेस माझे मार्गदर्शक मला म्हणते मरण्याचा मार्ग आहे. मी माझ्या मार्गदर्शकाला म्हटलो, मरावा कसं लागते या मार्गात थोडा समजावून सांगा. तर त्यांनी सांगितलं की तुझ्या जो व्यसनाच्या आरी गेलेला आहे तू, तुझ्यामध्ये जो मोहमाया अहंकार आहे त्याच्याने मरावा लागते या मार्गामध्ये. म्हणलं हे बरोबर आहे. ज्या दिवसपासून माझ्या निवासस्थानी, कारण की मला या मार्गाची रूपरेषा माहीत नव्हती, माझी पत्नी त्यागी होती आणि तिनं मला या मार्गाशी जागवलं की या मार्गामध्ये जाऊ आपण, आपल्या जो परिवाराचे दुःख आहे ते दुःख नाहीसे होतील. आणि मी त्या मार्गदर्शकाकडून कार्य घेतलं. ज्या दिवशी माझ्या निवासस्थानी पहिला ज्योत लागली, माझ्या जीवनाचा उद्धार झाला. ज्या दिवशी ज्योत लागली त्या दिवशी असं वाटला की खरोखर काहीतरी माझ्या नव्याने या मार्गात प्रवेश केल्यानंतर माझ्या नवीन जन्म झाला. आई बाबा आले घरात तोच दिवाळी दसरा खरा. त्या पद्धतीने मी कार्याला सुरुवात केलं, मागे कुठंच पलटून पाहिलो नाही. आहे हे खोजागिरी निमित्त चर्चा बैठक. या खोजागिरी निमित्त चर्चा बैठक आहे. बाजीरावजी माटे, शांतीनगर, बाबाचे 2 नंबरचे सेवक, त्यांच्या निवासस्थानापासून हे खोजागिरी सुरू झाली. बाबा ज्यावेळेस बाबाला ते म्हणतात बाजीरावजी माटे, त्यांचा व्यवसाय होता कंदील लावायचा. ज्यावेळेस नागपूर महानगरपालिकेमध्ये लाईट नव्हती नागपूरला, त्यावेळेस ते लाईट लावायच्या कामं करत होते, दिवे लावायच्या कामं करत होते. लाईट नव्हती, दिवे लावत होते. तर बाबाला बोलले, बाबा मला एखादी व्यवसाय करायचा आहे. बाबांनी विचारलं, तुला कोणता व्यवसाय करायचा आहे? आणि त्यांनी सांगितलं, बाबा मला दुधाचा व्यवसाय करायचा आहे. ते मिरची बाजार नागपूर या मार्केटमध्ये गेले आणि तिथून त्यांनी म्हस पाहण्यास सुरुवात केली. पण बजेट कम असल्यामुळे एक बाबाला म्हस आवडली आणि त्या म्हशीच्या अंगावर पूर्ण शेण तुपलेला होता. बाबांनी ते म्हस घ्यायला लावलं, म्हस घेऊन घरी आणलं बाजीराव माटे यांच्या. आणि ते म्हस आणल्याच्या नंतर तिला धुतलं, चांगलं पुसलं तर खूप फोडे होते. तेव्हा बाजीरावजी माटे म्हणतात, बाबा मी कशी म्हस घेऊन गेली. त्यावेळेस कळत नाही आपल्याला, हा मार्ग सहजासहज कळत नाही. ज्यावेळेस आपल्यावर काही दुःख येतात किंवा आपल्या परिवारामध्ये एखादी संकट येतो आणि त्या परमेश्वराची आराधना करतो तेव्हा हा मार्ग आपल्याला कळतो. तर त्यावेळेस कळला नाही बाजीरावजी माटेला. बाबांनी त्याला सांगितलं, बाजीराव तू त्या म्हशीला छान धुवून टाक, पुसून टाक आणि खोबऱ्याच्या तेल आणि ते हवनाची रक्षा लाव. आणि खरोखर त्या बाबाच्या सांगण्याप्रमाणे त्या म्हशीचे पूर्ण फोडे नाहीसे झाले आणि त्या म्हशीने 7 ते 8 लिटर दूध दिलं. पण व्यवसाय खूप छान चालू लागला. त्या परिसरामध्ये बाजीरावजी माटे हे दूधवाले म्हणून ओळखायला लागले आणि त्यांच्या एका म्हशीची कितीतरी म्हशी झाले आणि खूप छान व्यवसाय चालायला लागला. पण आला त्याच्यामध्ये, त्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजी त्याच्या पत्नीला नेहमी समजायचे, कारण की तिला हा व्यवसाय मान्य नव्हता. त्यांच्या परिवारात बाजीरावजी माटे यांच्यासोबत खूप वाद व्हायचा. बाबा तिला मार्गदर्शन करायचे, समजवायचे. बाबाच्या समोर हो म्हणायची आणि पुन्हा घरी गेल्यानंतर तेच कार्य व्हायचे. एक दिवस उजळला, पत्नीने दुःख दिले आपल्या पतिदेवाला, समाधानी नाही मिळे तिला, जीवन अधोगती गेला. बाजीरावजी माटे दुधाचा व्यवसाय करताना दूध घेऊन मार्केटला गेले आणि त्या बाईनी राखेल ओतलं अंगावर. राखेल माटीच्या तेल ओतल्याच्या नंतर एक काडी लावलं, माचीसची काडी एक पेटवलं, नाही पेटली. दुसरी काडी पेटवलं, नाही पेटली. तिसरी काडी पेटवलं, बाबांनी विझवलं. पहिली काडी विझवलं, दुसरी काडी विझवलं, तिसरी काडी विझवलं, सत्य मर्यादा प्रेम तुटला. चौथ्या काडीमध्ये बाजीरावजी माटेची पत्नी पेटली. चौथ्या काडीमध्ये बाजीरावजी माटेची पत्नी पेटली आणि त्या मोहल्ल्यातले लोक जमा झाले. बाजीरावजी माटेला बोलवून आणलं. तिची पत्नी म्हणायची, माझ्या पतिदेवानी जाळलं, मी त्याला फसवीन. पण ज्या वेळेस मेयो हॉस्पिटलमध्ये तिला ऍडमिट केला, ऍडमिट केल्याच्या नंतर इकडे पोलीस कर्मचारी, तिकडे डॉक्टर साहेब, इकडे बाजीरावजी माटे, काही मोहल्ल्यातले लोक तिथं होते. त्यावेळेस बाजीरावजी माटेची पत्नी म्हणते, मी स्वतः पेटलो, मी स्वतः पेटलो, माझ्या पतिदेवानी मला पेटवलं नाही, असा बयान दिलं. त्या बाबांनी वाचवलं, कारण की बाजीरावजी माटे घरी नव्हते ज्यावेळेस ते पेटली, तर त्या बाबांनी वाचवलं. आणि ते पेटल्याच्या नंतर बयान झाला, ते भगवंतात विलीन झाली. तिला शांती घाटाच्या घाटावर तिचा अंतिम संस्कार झाल्याच्या नंतर ती हवा स्पर्श झाली. ती हवा स्पर्श झाली एका बामणबाईला आणि ती म्हणते, मी बाजीराव माटेची पत्नी आहो, मी बाजीराव माटेची पत्नी आहो, मला साडी चोळी हळद कुंकू नाही मिळाली. त्यानं वैदवाणी केला, पण वैदवाणी आल्याच्या नंतरही ते म्हणते, तुम्ही कितीही या, मी निघणार नाही. माझे गुरु राहतात टिमकीला, माझे गुरु राहतात टिमकीला, मी तिथंच जाईन. शेवटी बाजीरावजी माटेच्या निवासस्थानी बाजीरावजी माटेला तिचे पतिदेव भेटायला आले आणि ते भेटले.
ते बाबाकडे गेले. बाबाकडे गेल्याच्या नंतर सगळे बसले. बाबा म्हणते, कसं काय येणं झालं माटेजी? बाबा, तिचे पतिदेव बोलले बाबासोबत. तिचे पतिदेव म्हणतात, बाबा तुम्ही ऐकून घ्या. बाबा म्हणे, मी असं ऐकून नाही घेत, तुम्ही ऐका ते का म्हणते तर. तिच्या पतिदेवानं बाबाच्या निवासस्थानी विचारलं. विचारल्याच्या नंतर ती बाई म्हणते, जिच्या अंगात स्पर्श झाला, जिच्या अंगात जो भूत आला, बाजीरावजी माटेची पत्नी झोंबली होती, ते बाई म्हणते, मला साडी चोळी लुगडा, साडी चोळी हळदी कुंकू मिळाली नाही. ते आपल्या पतिदेवाला अशी म्हणते. शेवटी बाबांना विचारलं, बाई तुला का पाहिजे? तर बाबाला ते का म्हणते? बाबाला म्हणते, मला मुक्ती पाहिजे. पहा, एक आत्मा दोन विचार. पतिदेवाला म्हणते, मला साडी चोळी हळद कुंकू मिळाली नाही. आणि बाबाने विचारला तर बाबाला म्हणते, मला मुक्ती पाहिजे. तिला मुक्ती पाहिजे. बाबांच्या कानावर हे शब्द त्या बाईने खर्च केलं तर बाबा म्हणते, बाई तुला दिलं, मिळाली मुक्ती म्हणते. ते धडकन बस पडली आणि पुन्हा तिच्या पतीने तिच्याकडे धावत गेला. बाबा म्हणते, कोणी धावू नको, जहा तिला ते उठेल. उठली ते. उठल्याच्या नंतर ते आपल्या पतिदेवाला म्हणते, आपण कुठं आलो? तर या मार्गामध्ये, मुक्तीच्या मार्गात, या मार्गामध्ये मुक्ती मिळते, पण केव्हा? बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम. जसं ज्या दिवशी तो सेवक दुःखी कष्टी आपल्या निवासस्थानी येते आणि निवासस्थानी आल्याच्या नंतर त्या परिवाराला मार्गदर्शक, सकाळची विनंती, सायंकाळची प्रार्थना, या पद्धतीचे कार्य बाबाच्या शिकवणी तो मार्गदर्शन करते. पण आम्ही काही काही मार्गदर्शक, तो परिवार घरी आल्याच्या नंतर त्या परिवारामध्ये सकाळची विनंती करायला लावतो. विनंती करताना कापूर विझला तर अजून दुसऱ्यांदा कापूर लाव आणि योग माग. हे बरोबर नाही आहे. एक वेळा कापुराची ज्योत लावलं आणि तो कापूर विझला, एवढा कापूर लावा किंवा एवढा लावा, एवढूसा लावा किंवा एवढा लावा, कापुराची ज्योत लावणे महत्वाचे आहे. पण दुसऱ्यांदा कापूर, साधे कार्याचे सेवकाचे कार्य सुरू असताना दुसऱ्यांदा कापूर लावून योग मागायची गरज नाही आहे. ही प्रतिक्रिया ज्यावेळेस तो सेवक आपल्या निवासस्थानी येते, त्या दिवशी तो बाबाजवळ आपलं दुःख सांगते, त्या मार्गदर्शकाला सांगते, मार्गदर्शक त्याला मार्गदर्शन करते. मार्गदर्शन केल्याच्या नंतर त्या सेवकाला जो अमृत मिळते, तर त्याच्या जीवनाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत कामात येते. नाही तर आम्ही एका परिवारामध्ये कार्य करतो, आम्ही सहा लोक राहतो, पती पत्नी, आम्ही इमानी कार्य करतो. हे माझी माऊली इथं बसली आहे. आम्ही कार्य करताना सकाळी सेवक आंघोळ करते, आंघोळ केल्यानंतर तो डायरेक्ट पाटावर येऊन बसते. पण ही माय माऊली तिच्या एका तासाच्या अगोदर उठते, पूर्ण झाड झूड पोछा वगैरे लावून सर्व रेडी करून ठेवते. एवन की त्याच्या टावेल, अंडरवेअर, बनियान, त्याच्यासाठी पाणी वगैरे सगळं गरम करते माई माऊली. आणि तो आंघोळ करून आल्यावर त्या शेवटीला का म्हणते, हे धुता करून टाकायला पाहिजे होता भांडे, तर आपली लवकर विनंती झाली असती. तर आम्ही या माई माऊलीमुळे कार्य केला, नाहीतर एखाद्या सेवकाला कार्य दे 11 दिवसाचे, तो सेवक करते का? नाही का, झोपच नाही उघडली म्हणते. असे कितीतरी उदाहरण आहे आणि ते उदाहरण मार्गदर्शक लोकांच्या समोर येतात. काय शेंडगे, बरोबर आहे? आणि बाबांनी दिलेले आम्हाला तत्व, शब्द, नियम. त्या परिवारात दुःख होता, त्या परिवारामध्ये तिच्या, त्या बाईच्या पोटामध्ये पाणी होत होता, पाणी होत होता. त्याला प्रत्येक आठवड्यामध्ये भंडारा हॉस्पिटलला जायला लागत होता त्या पोटाच्या पाणी काढायसाठी. बाबाच्या कृपेने तिला अमृत मिळाला कार्यामध्ये आणि तो गुण्या गोविंदाचा परिवार जगू लागला. 2 वर्ष झाले साध्या कार्यामध्ये. एक दिवस तो परिवार आला, पती आणि पत्नी, त्यांना एकच शब्द खर्च केला मी. म्हणलं, 2 वर्ष झाले समाधानी आहे, तर त्यागाचे कार्य काहून नाही करत तुम्ही? तर तो परिवार का, ती बाई का म्हणते, आम्हाला असंच राहायचं आहे. खूप जोरात बोलला ती. ती बाई खूप जोरात बोलली, आम्हाला असंच राहायचं आहे म्हणते, आम्हाला साध्या कार्यामध्ये राहायचं आहे म्हणते. म्हणलं, ठीक आहे, साध्याच कार्यामध्ये राहा. आणि तिसऱ्या दिवशी तिच्या पतिदेव आला. भाऊ म्हणते, बाईची तब्येत बिघडली, पुन्हा तिला भंडारा नेलो म्हणते मी, तर डॉक्टरनी सांगितलं की पोटातला पाणी अजून पुन्हा काढावं लागेल. कसा परमेश्वर आणि कसे बाबा आहे आणि हा कसा मार्ग आहे. म्हणून आम्हाला पहिला दिवस या मार्गामध्ये आला, ज्या दिवशी आम्हाला अमृत मिळाला आणि ते परमेश्वरी कृपा आमच्या निवासस्थानामध्ये आम्हाला शक्ती दिसत नाही. ज्या पद्धतीने तिथे गोडवा आहे, दुधामध्ये काजू, किशमिश, बदाम सगळं दिसत, खोबरा दिसत, सगळं दिसत, पण साखर दिसणार नाही. साखर विरघळून जाईल आणि त्याच्यात गोडवा तयार होईल. तसंच या मार्गामध्ये आम्हाला जो पहिल्या दिवशी गोडवा मिळाला, परमेश्वर दिसत नाही, त्याचे गुण दिसतात, त्याचे अनुभव दिसतात. आणि तो जो गोडवा आम्हाला मिळाला, तो आमच्या जीवनाच्या शेवटपर्यंत कामात येईल. कारण की आम्ही आमच्या परिवारासाठी या मार्गात प्रवेश केला. आमचा परिवार दुःखी होता, आमच्या परिवारात शारीरिक दुःख होते, आर्थिक होते, मानसिक होते, सामाजिक दुःख होते. आम्ही आमच्या परिवारासाठी मार्गात जुळला, आम्ही दुसऱ्यासाठी मार्गात नाही जुळला. आणि तेच कार्य आम्हाला जीवनभर मरेपर्यंत करणे आहे. आणि बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाच्या काटेकोरपणे आम्हाला पालन करायचं आहे. मी माझ्या मुखकमलातून मंडळाचे अतिरिक्त शब्द निघत असतील, माझ्याकडून झालेल्या चुका, माझ्याकडून झालेल्या गलत्या आणि गलत्या झाल्याच्या नंतर, चुका झाल्याच्या नंतर मी अगर कोणत्याही सेवकाजवळ मी जबरदस्तीमध्ये अगर शब्द काढत असेल की नाही, मला मंडळाचे कार्य आता करायचे नाही आहे, मला ट्रस्टचे कार्य करायचे आहे, मला बहुउद्देशीय कार्य करायचे आहे, हे चुकीचं आहे. असे अगर आमच्या मुखकमलातून हे शब्द बाहेर पडले नाही पाहिजे. कारण की ज्या दिवशी आम्ही या मार्गाशी जुळला आणि आम्ही जुळला, तर आमच्या सासऱ्याने तुमच्यातले तीन मार्गदर्शक होते. एक मोहाडी मंडळाचे होता, एक ट्रस्टचे होते आणि एक मंडळाचे होते. त्यावेळेस माझ्या सासऱ्याने मला परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या मार्गदर्शकाकडे नेलं. कारण तिथे व्यक्ती नाही, शक्ती आहे. आणि माझे दोन्ही मुलं शिक्षणाचे आहेत, त्यांना मी सांगून ठेवलं, बेटा, तुम्ही एकट्या घरचे राहाल तर चालेल, पण परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरचे कार्य जीवनभर तुमच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला तेच कार्य करायचे आहे, हे मी सांगून ठेवलं. ती शक्ती नाही आहे, ती व्यक्ती आहे. आज तिथं 15 लोक बसलेले आहेत आणि ते 15 लोक बसल्याच्या नंतर जे आम्हाला आदेश देतील, जो आम्हाला पत्र निघेल, त्या आदेशाचं पालन आम्हाला जीवनभर मरेपर्यंत करायचं आहे. कारण की तो मंडळ आहे आणि चार भिंती आम्हाला आदेश नाही देणार. आम्हाला ही बॉडी जी बसलेली आहे, हे आदेश दिला आम्हाला आणि त्या आदेशाचं पालन मला पण करायचं आहे, मार्गदर्शक मंडळीला पण करायचं आहे आणि आपल्या सेवकांना पण करायचं आहे. कारण की ती शक्ती आहे, ती व्यक्ती नाही आहे. तिला जवळून पहा, शक्ती आहे ती. आज मौर्य आश्रममध्ये आज बाबाच्या कृपेने एवढा मोठा धन जमा आहे, कोणाच्या आहे? तो महान त्यागी बाबा जुगलीच्या धन आहे. म्हणून वेळ झालेला आहे आणि अध्यक्ष महोदयांनी 5:30 वाजे म्हणलं, तर त्यांच्या येईपर्यंत एक छोटासा अनुभव सांगून देतो. बाबांनी हा मार्ग आम्हाला दाखवला, अनुभवाच्या माध्यमातून दिसला. सेवक अनुभवाच्या माध्यमातून जागतात. एखादी दुःखी कष्टी सेवकाला त्यांनी बाबांनी अमृत पाजलेला आहे. भरपूर अनुभव आहे. आणि इथं मायमाऊली बसलेली आहे, सेवक दादा बसलेले आहेत, प्रत्येकाकडे अनुभव आहे. ज्या परिवारामध्ये सारे धाम फिरूनही त्याला समाधान नाही मिळत, तर शेवटी कितीतरी हजारो लाखो रुपये खर्च करतो आणि या मार्गात प्रवेश केल्याच्या नंतर त्याला पहिल्या दिवशी त्या कार्यामध्ये तो अनुभव मिळतो. असे बरेच अनुभव आहेत. आणि हे आमच्या महान त्यागी बाबा जुगदेवजींनी या अनुभवाच्या माध्यमातून आम्हाला एक परमेश्वर दाखवला. म्हणून बाबाने आम्हाला जास्त काहीच नाही करायचं आहे. 10 रुपयाची शिकवणीची मंडळाची पुस्तक आहे. त्या शिकवणीच्या पुस्तकीमध्ये तिथं सर्वच आहे. सकाळची विनंती, सायंकाळची प्रार्थना आणि आम्हाला कार्य करताना कोणती अडचण येत आहे, ते पूर्ण अडचणी आम्हाला थोडक्यामध्ये त्या मंडळाने त्या पुस्तकीमध्ये नमूद करून दिलेलं आहे. साधे कार्य सुरू असताना सुहागन बाईने कापराची ज्योत लावू नये. साधे कार्य सुरू असताना एखाद्या बाईच्या जमत नाही तर ती बाई त्या कार्यात बसू शकत नाही. ते सकाळी आपली आंघोळ झाल्याच्या नंतर ते आपले कामं वगैरे करत राहील. तो सेवक, त्या परिवारातले जे पोरं आहेत, मुली आहेत, ते कार्य करतील. आणि ते बाईचा पण महत्वाचा मुद्दा आहे, त्या बाईची आंघोळ झाल्या पाहिजे. तिथं सर्वच लिहिलं आहे. आणि आम्ही ना त्याच पद्धतीने कार्य बाबाच्या शिकवणीप्रमाणे, बाबाच्या आदेशाप्रमाणे मंडळाने आम्हाला 10 रुपयाची शिकवणीची पुस्तक दिलेली आहे. त्या पद्धतीने आम्हाला कार्य करायचे आहे. आणि आज इथं खूप छान असा आम्हाला तत्व, तीन शब्द, पाच नियम मंडळाच्या आदेशाच्या काटेकोरपणे पालन करण्याचा प्रयत्न करीन. एवढे बोलून मी आपल्या शब्दाला इथंच विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.